रामराम मंडळी, Readers Batchमध्ये स्वागत. असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी swarga चे दार उघडते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. जेव्हा आपण दानाबद्दल बोलतो तेव्हा काय दान करावे आणि कोणाला दान करावे याबद्दल अनेक चुकीच्या समज आपल्या मनात असतात. रवे संक्रमण राशी संक्रांती रीती कथ्यते स्नान दान तपः श्राद्ध होमादिषु महाफला. matsyapuran. याचा अर्थ असा की मकर संक्रांती दिवशी स्नान, दान, यज्ञ, तपस्या आणि श्राद्ध केल्यास उत्तम फळ प्राप्त होते. matsyapuran आणि vayupuran यासारख्या आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपण जाणून घेऊया राशींप्रमाणे कोणी काय दान. मेष राशी, गूळ, शेंगदाणे आणि तीळ. वृषभ, पांढरे वस्त्र, दही, तांदूळ आणि तीळ. मिथुन, मूग डाळ, घोंगडी आणि तांदूळ. कर्क, तांदूळ, चांदी, पांढरे तीळ किंवा मोती. सिंह, तांबे, गहू किंवा तीळ. कन्या, हिरवे कपडे, ब्लँकेट किंवा खिचडी. तूळ, साखर, पांढरे वस्त्र किंवा खीर. वृश्चिक, लाल वस्त्र, मूगडाळ किंवा तीळ. धनु, हळद, पिवळे वस्त्र किंवा सोने. मकर, काळे घोंगडी, तीळ किंवा काळ्या तिळापासून बनवलेली कोणतीही वस्तू. कुंभ, राजमा, खिचडी किंवा तीळ. मीन, रेशमी कापड, चण्याची डाळ किंवा तीळ. अशा या सणाच्या गोड शुभेच्छा सर्वांना. जय हिंद, जय भारत.